राज्य उत्पादन शुल्क विभागांचे अवैध हातभट्टी दारूवर छापे मोठ्या प्रमाणात हातभट्टी दारूचा साठा केला जप्त उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकोणीस जानेवारी रोज रविवारी सकाळी आठ वाजता उदगीर तालुक्यातील कवळखेड नागरगाव बोर्तळातांडा या ठिकाणी अवैध हातभट्टी दारू अड्ड्यावर छापे टाकून एकोणऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिलेली माहिती अशी की लातूर जिल्ह्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागांचे अधीक्षक केशव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क पथकाने कोळखेड नागरगाव बोडतळात आणा येते अवैध दा हातभट्टी दारू अड्ड्यावर छापे टाकून हातभट्टी गावटी दारू तयार करण्याचे एक हजार आठशे साठ लिटर रसायन पंचावन्न लिटर गावटी हातभट्टी दारू असा एकूण एकोणऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तिघा विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे सदरील कारवाई उदगीर राज्य उत्पादन शुल्क विभागांचे निरीक्षक रमेश साटे दुय्यम निरीक्षक रघुनाथ भोसले एस पी काळे एस व्ही केंद्रे जे आर पवार श्री फत्तेपुरे श्री सुडके श्री गिरी श्रीमती चव्हाण श्रीमती जाधव यांनी केली आहे